गेल्या 2 दिवसापासून राज्यात विविध भागात गडगडाटी वादळी पावसाने जोरदार हजेरी लावली. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाने अनेक भागात नुकसान केले. फलटण तालुक्यातही विजांसह पाऊस झाला. फलटण येथील सरडे गावात एका ओला ईलेक्ट्रीक स्कूटरवर वीज होऊन एकाचा मृत्यू तर दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. फलटण येथील आयटीआयचे 3 विद्यार्थी ओला ईलेक्ट्रीक स्कूटरवरून जात होते. यावेळी अचानक विजांच्या कडकडाटसह पावसाला सुरुवात झाली. चालत्या ओला स्कूटरवर वीज पडली आहे. जखमी विद्यार्थ्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
येळे सरांच्या तिथं वाचलं, कोणच नव्हतं घरात.